शेतकऱ्यांच्या पिक नुकसान संदर्भात वन विभाग व जिल्हाधिकाऱ्यांना सम्राट अशोक सेनेचे निवेदन. हरण, रोही, रानडुक्कर सह अनेक जंगली प्राणी शेतकऱ्यांच्या शेतात घुसून नव्याने आलेल्या पिकांची नासाडी करून उद्ध्वस्त करत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे हजारो रुपयांचे नुकसान होत असून या शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट ओढवले आहे. पहिल्याच पेरणीसाठी शेतकऱ्यांनी बँकेकडून कर्ज काढून घरातले सोने नाणे गहाण ठेवून शेती पेरणी केली आणि त्या पेरणीवर वन्य प्राणी शेतात घुसून उगवलेलं पीक उद्ध्वस्त करत आहेत. आता दुबार पेरणी करण्याची परिस्थिती शेतकऱ्यांवर निर्माण झाली आहे. आता दुबार पेरणीसाठी शेतकरी पैसे कुठून आणणार? या संकटातून शेतकऱ्यांना वाचवलं पाहिजे. त्यांचं झालेलं नुकसान पंचनामा करून मदत जाहीर केली पाहिजे आणि वन्य प्राण्यांचा बंदोबस्त केला पाहिजे, अशी मागणी 15 जुलै रोजी दुपारी 3 वाजता सम्राट अशोक सेनेने वन विभाग व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे केली आहे.
आम्ही सर्व वन विभाग अधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी उपस्थित झालो. जिल्ह्यातील अनेक भागात शेतकऱ्यांच्या शेतीत उगवलेलं कवळं पीक या वन्य प्राण्यांनी उद्ध्वस्त केलं. यामुळे शेतकरी हातबल झाला. शेतकऱ्यावर आता दुबारा पेरणी करायची परिस्थिती निर्माण झाली. अशा परिस्थितीत हा शेतकरी आता दुबारा पेरणीसाठी पैसे कुठून आणणार? पहिलेच बँकेजवळून कर्ज घेऊन या शेतकऱ्यांनी याची पेरणी केली. आता या वन प्राण्यांनी हे शेतीतील सगळं पीक उद्ध्वस्त केलं. हाताशी आलेलं कवळं पीक, शेतकऱ्यांच्या शेतीतलं पीक या हरणांनी, रोहींनी आणि वानरांनी, जंगली डुकरांनी उद्ध्वस्त केलं. अशा परिस्थितीत आता शेतकरी हा हातबल झाला. या शेतकऱ्याला वाचवण्यासाठी शासनाने काहीतरी मदत जाहीर केली पाहिजेत. या मागणीसाठी आज आम्ही वन विभागाला निवेदन दिलं आणि तात्काळ ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालं त्या त्या शेतकऱ्यांना तात्काळ शेतकऱ्यांना दिलासा देऊन मदत जाहीर केली पाहिजेत, हेच आमची मागणी. जय जवान, जय किसान.